नमस्कार मंडळी, मी राज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज हनुमान जन्मोत्सव हा. तर आमच्या खाली हनुमान मंदिराचं हनुमान जन्मोत्सव साजरी करतात. हनुमान जन्मोत्सव साजरी करतात तो कसं करतात तो तुमका दाखवत आहे. आणि मग रात्री ह्या दशावतारा ता पण दाखवणार, पण तो व्हिडिओ सेपरेट करेन. आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता जाऊया, आता जरा लेट झाला. चला तर मग हे बघा सजवल्याने बघा, होय होय रात्री हे असतं दशावतार. होय तो जन्मोत्सव करतात ते दाखवते. चला चला. हे बघा स्पीकर बिकर लावलेले आहेत, तोरण बिरण असं हा आत्तापासूनच लावलेला. आणि हे बघा सभा मंडप. हे बघा तयारी चालू आहे. हे बघा भटजी काका पूजा करतात. तर म्हणजे हे बघा ह्यो असो पाळणो असता. हे बघा.
अंजनीच्या सुता रूपधारी शंकरा बजरंगा हनुमंता माझ्या बाळा तू निजरे निजरे हनुमंता माझ्या बाळा तू निजरे निजरे.
हनुमंता. आठवड्याचा तुझा शनिवार, आठवड्याचा तुझा शनिवार, करीतो आम्ही तुझा जय जयकार, करीतो आम्ही तुझा जय जयकार. संकटी काळी माझ्या बाळा तू निझरे निझरे हनुमंता माझ्या बाळा तू निझरे निझरे हनुमंता. निद्रा करी आता तू वायुसुता, निद्रा करी आता तू वायुसुता, दीनांचा तू दाता बजरंगा हनुमंता माझ्या बाळा तू निझरे निझरे हनुमंता माझ्या बाळा तू निझरे निझरे हनुमंता.
देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. हिरे जडित मुकुट शोभा शोभरा रुमझुम फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय बोल. करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि नाम नाम. तर मंडळी बघा असं नारळ ठेवलं आता. म्हणजे हे बघा प्रसादी आणि मेने सुंट, हे बघा प्रसादी. तर मंडळी बघा जेवणाची तयारी चालू झाली आहे. भटजी काका पूजेची तयारी करतात.
म्हणजे बघा जेवणाची तयारी चालू आहे. हम्म. डाळ आहे तिकडे. हे बघा फणसाची भाजी हा. तर म्हणजे आता हा बघा जेवक वाढू घेतल्याने हा आणि वाढतात. हे बघा म्हणजे बघा जेवक सगळे बसले आहात. हे बघा पुढचा करतात. हे बघा हय पोरग्यांका म्हणजे बाप्यांका वाढल्याने आणि एका साईड बघा सगळे बायकांका वाढल्याने हा. प्रसाद चालू हा. म्हणजे सगळ्यांका वाढव झाल्यानंतर मग आम्ही पण बसला आहोत जेवक. हे सगळे आमच्या वाडीतलेच जेवक मग एकदमच बसला. तर मंडळी आता मी आता घरा केलंय, म्हणजे आमच्या कंपाऊंडात दिलाय. कार्यक्रम मस्त आलो आणि ऑफ जाणं इलेली आणि रात्री दशावतारा आणि तो व्हिडिओ जरा मोठा असतो. लो उत्सव कसं वाटलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करू विसरा नको आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर मग.